नमस्कार. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी योजना या योजनेसंबंधित चा हा आजचा आपला व्हिडिओ आहे. सुरुवातीला आपण नवीन योजना जर करायची असेल किंवा स्टॉप झालेली योजना जी असेल त्याच्यासाठी काय काय कागदपत्र लागणार हे समजून घेणार आहोत. त्यानंतर आपण काहींचे काही वर्षापासून, गेल्या 2-2.5 वर्षापासून स्टॉप झालेले आहेत किंवा प्रोसेस झालेली नाही आहे, तर ते कशामुळे झालेलं आहे आणि त्यांना काय करायचं आहे, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सुरुवातीला जे ना नवीन लाभ घ्यायचा आहे किंवा ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांचे चालू झालेले नाही आहेत त्यांनी काय करायचं आहे, तर एक तर व्यक्तीचं स्वतःचं नाव सातबाऱ्यामध्ये असलं पाहिजे. आधार कार्डप्रमाणे सेम आपलं नाव असणं गरजेचं आहे. त्यानंतर व्यक्ती इन्कम टॅक्स भरणारा नसावा, चार्टर्ड CA वकील नसावा, शासकीय कर्मचारी नसावा, 2 हेक्टरपेक्षा जास्त जागा नसावी. त्याचप्रमाणे कागदपत्रांमध्ये आपल्याला लागणार आहे agri Stack card. Agri Stack card म्हणजे काय, तर आपल्या आधार कार्डला आपले सातबारा लिंक केलं जात आहे. जर ते आपण केलं नसेल तर करून घ्यायचं आहे. एग्री स्टॅकसुद्धा हे महत्त्वाचं लागणार आहे. रेशन कार्ड लागणार आहे. पती पत्नी दोघांचे आधार कार्ड लागणार आहेत, कारण की या योजनेमध्ये पती पत्नीपैकी एकालाच लाभ मिळणार आहे. फेरफार लागणार आहे. फेरफारमध्ये सुद्धा 2019 नंतर जर का आपले वारसाने नोंद झाली असेल, आपले नाव आपण चढवलेलं असेल, तर नवीन फेरफार अधिक आपल्या नावावर ज्या व्यक्तीच्या नावावरून आलेली आहे त्या व्यक्तीचे नाव केव्हा चढलेले आहे ते जुने फेरफार सुद्धा लागणार आहे. परंतु जर का 2019 अगोदरच आपले, म्हणजे 2018-17च्या अगोदर जर आपले नावावरती झालेले असेल तर तो जो एक फेरफार आहे तोच लागणार आहे. त्याचप्रमाणे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक सुद्धा लागणार आहे. ही सर्व कागदपत्र आपल्याला नवीन योजनेसाठी त्याचप्रमाणे स्टॉप झालेल्या योजनेसाठी लागणार आहे. आता विषय आहे ज्या व्यक्तींचे काही 2-2.5 वर्षापासून 3 वर्षापासून योजना चालू झालेली नाही आहे किंवा स्टॉप झालेली आहे, अर्ज केलेले आहे परंतु झालेली नाही, तर अशा व्यक्तींचं काय, काही पर्सेंट म्हणजे 0.5 and 1% व्यक्तींचेच ह्या काळादरम्यान झालेले आहेत, परंतु अनेकांचे रिजेक्टसुद्धा करण्यात आलेले आहेत. या योजनेमध्ये बरेचसे अपडेट होत गेलेले आहेत, कारण की 2019ला ज्यावेळेस ही योजना आली तेव्हापासून आत्तापर्यंत बरेचसे अपडेट ह्याच्यामध्ये काळांतराने होत राहिलेले आहेत, कारण खूप मोठी अशी ही योजना आहे. आणि या योजनेमधून डायरेक्ट शेतकऱ्यांना, म्हणजे ज्या व्यक्तींच्या नावावरती सातबारा आहे त्या डायरेक्ट शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपये देण्यात येत आहेत. त्यामुळे आपण अनेकदा जाहिरातीमध्ये ऐकलं असेल 73,000 कोटी, 80,000 कोटी, 90,000 कोटी अशा प्रकारचं फिगर आपल्याला पाहायला मिळालं असेल की या योजनेमधून वितरित केलं जात आहे.
तर ज्यावेळेस 2019ला ही योजना आली त्यावेळेस म्हणजे आपले हे समजून घेण्याचा प्रयत्न सांगण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण का बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे. जे ग्रामस्थ आहेत त्यांना असं होतं आहे की तुमचं केलं जात नाही, आमचं कृषी सहाय्यक केले जात योजना चालू करत नाहीत किंवा कुठले योजना ऑनलाईनवाला चालू करून देत नाही आहेत किंवा फी घेतलेली आहे, फॉर्म भरलेला आहे तर का चालू होत नाही आहे, का केलं जात नाही आहे, आम्हाला का लाभ दिला जात नाही आहे, दुसऱ्यांना लाभ मिळतंय मग आपलं जीव जळतंय, अशा प्रकारचे सुद्धा काही लाभार्थी आहेत. तर त्यांच्यासाठी थोडं एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न आपण करतो याच्या माध्यमातून की ही योजना 2019ला चालू झाली. 2019ला ज्यावेळेस चालू झाली तेव्हा आपल्याला माहिती असेल की कुटुंबामधील एकाच व्यक्तीच्या नावे ही योजना चालू केली जात होती. परंतु त्यानंतर बरंचसं प्रतिक्रिया गेल्या शासनाला की एकाच भावंडाला किंवा एकाच व्यक्तीला का कुटुंबातील मिळत आहे, बाकीच्यांचे पण नावं आहेत मग त्यांना का लाभ नाही, त्यामुळे बाकीच्या भावंडांना सुद्धा हे चालू करण्यात आलं. परंतु पुन्हा एक मोठा याच्यामध्ये शासनाला आढळलं की खूप लाभार्थी झपाट्याने वाढत आहेत, त्यामुळे कुठेतरी अंकुश सुद्धा लागला पाहिजे. त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स भरणारे सुद्धा व्यक्तींनी यामध्ये अर्ज केले, शासकीय कर्मचारी असणारे सुद्धा त्यांनी यामध्ये अर्ज केले. मग ह्यामध्ये शासनाला हे डाटा मिळत नव्हतं की आपण अशा व्यक्तींना अपात्र कसं करायचे, त्यामुळे आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करणं अशा प्रकारचे सुद्धा मध्ये योजना आणली. त्यामुळे त्याच्यामधून काही व्यक्ती जे अपात्र आहेत या योजनेमध्ये त्यांना काढण्यात आलं. त्यानंतर कालांतराने बँक संबंधीचं थोडंसं याच्यामध्ये इश्यू आलं होतं, बँक खातं अपलोड करण्यात आलं, परंतु काहींचं आधार कार्ड बँक पासबुकमध्ये अंकामध्ये फरक, नावामध्ये फरक, त्यामुळे ते व्हेरिफिकेशन होत नव्हतं. त्यामुळे आधार कार्ड बँकेशी संलग्न करण्यामध्ये करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा याच्यामध्ये फॅमिलीमध्ये फॅमिलीची डिटेल मिळावी म्हणून रेशन कार्डचे ऑप्शन ॲड करण्यामध्ये आलं. त्यामुळे रेशन कार्ड टाकायचं ऑप्शन त्यामध्ये झाल्यानंतर काही काळांतराने याच्यामध्ये पुन्हा पती पत्नी यांच्यामधील एकालाच लाभ मिळणार ह्याच्यासाठी ऑप्शन आलं. पुन्हा याच्यामध्ये जी जागा जास्त आहे परंतु शासनाला त्यांची डिटेल्स नाही आहेत, त्यामुळे आता एग्री स्टॅकसुद्धा आलेला आहे. तर अशा प्रकारच्या बऱ्याचशा अडथळ्यांमुळे प्रॉपर शासनाला डाटा नसल्यामुळे त्यांना लाभार्थी कोण, पात्र कोणाला करावं, अपात्र कोणाला करावं ह्यामध्ये बरेचसे हे 2 ते 2.5 वर्ष गेले. कारण का योजनासुद्धा खूप तेवढ्याच मोठ्या स्केलची आहे, त्यामुळे हे लवकर होणं किंवा शॉर्ट टर्ममध्ये होणं हे शक्य नाही. आणि त्याचा कारणीभूत सुद्धा आपणच आहोत, कारण की एग्री स्टारसारखी योजना म्हणजे एग्री स्टॅक म्हणजे आधार कार्डला आपल्या सातबारा लिंक केलं जात आहे. गेल्या 1.5-2 वर्षापासून आपल्याला शासन हे सांगत आहे, परंतु आपण करत नाही आहोत लवकरात लवकर. त्यामुळे हे अपडेटेशनच्या प्रोसेसमुळे हे योजना लांबवलेली आहे. आत्ता ज्या ज्या व्यक्तींनी काहींनी केले होते त्यामध्ये 1-2% अप्रुव्हल झालेले होते, ते सुद्धा वर्षा अगोदर. आत्ता करंट सिच्युएशनला मोस्ट ऑफली जास्तीत जास्त लोकांचे हे अर्ज रिटर्न पाठवणे आहेत. त्याचं कारणसुद्धा अजून एक अपडेट त्याच्यामध्ये होतं, फेरफारसुद्धा अपलोड करणे आहेत, कारण की म्युटेशन मिळत नव्हतं. कारण की 2019 नंतर जर एखाद्या व्यक्तीने जागा घेतली असेल तर त्याला शेतकरी गृहीत धरलं जात नाहीये, वारसाने जागा आल्यानंतर त्याला गृहीत धरलं जातं. अशा प्रकारच्या टर्म्स कंडिशन काही या योजनेमध्ये लावण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामुळे ह्या डिले झालेल्या आहेत. आत्तासुद्धा या करंट सिच्युएशनला सुद्धा ॲप्लिकेशन अपडेट होत आहे, त्याच्यामध्ये बरंचसं काम चालू आहे, परंतु कुठे ना कुठे प्रोसेस एकंदरीत थोडी मध्यम गतीने चालूसुद्धा झालेली आहे. काही एरर आहेत, काही बग्स आहेत, ते सॉर्ट आउट करण्याचं चालू झालेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींना अशा प्रकारचं म्हणजे झालेलं आहे की माझं दुसऱ्यांना लाभ मिळते, मला लाभ मिळत नाही आहे, किंवा माझा अर्ज केलेला आहे, माझे मी फी भरलेली आहे, किंवा तर काही काळजी करायची की तुमचीच अडचण अशा नाही आहे, अशातला भाग नाही आहे, इतरांची सुद्धा सर्वांचीच अडचणसुद्धा आहे. ह्यासाठी आपण कृषी अधिकाऱ्यांना किंवा कृषी सहाय्यकांना किंवा कोणत्याही सायबर कॅफेवाल्यांना चुकीचं धरू नये, कारण काय वरूनच त्या प्रकारचं अपडेट्स आहेत. परंतु लवकरच या योजनेसंबंधीचं सर्व काही काम सुरळीत होणार आहे. या योजनेमध्ये जर का आपल्याला जुनी स्टॉप झालेली असेल त्याच्यासाठी सुद्धा आणि नवीन कोणा करायची असेल त्याच्यासाठी सुद्धा आपण आपल्याला सप्तरंगीला संपर्क करू शकता. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, कारण का खूप अजून बरेचसे लाभार्थी लाभ घ्यायचे बाकी आहेत ज्यांना चालू करायचे आहे. याच्यामध्ये एक सर्वात थोडंसं अवघड पडणारी गोष्ट म्हणजे फेरफार. फेरफार बरेचदा हे मिळत नाही, त्यामुळे ते ऑनलाईन काहीसे उपलब्ध होतात, ऑनलाईन उपलब्ध नाही तर ते ऑफलाईनसुद्धा काढावे लागतात. मग ते फेरफार जुनेसुद्धा असतात, काही डिजिटल आता उपलब्ध आहेत, परंतु जर का आपल्याला 2010, 5, 1995, 80 म्हणजे ह्या काळामध्ये जर जायचं असेल तर ते थोडंसं काही वेळेस फेरफार अवघड पडतात. त्यामुळे ते सुद्धा आपल्या सप्तरंगीकडून काहीसे करण्यात येतील. त्यामुळे स्क्रीनवरती आपला नंबर देण्यात येईल, त्याच्या माध्यमातून आपण आम्हाला संपर्क करू शकता किंवा आपण स्वतः आपल्या तालुकाला जाऊन ही नोंदणी करू शकता. यामध्ये अजून एक महत्त्वाचं की कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक ही डायरेक्ट योजना लागू म्हणजे ते ॲप्लिकेशन करत नाही किंवा त्यांच्याकडे अजूनपर्यंत तशा प्रकारचा ID देण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे बाहेरूनच आपल्याला CSCच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन करायचे आहेत. सप्तरंगीमार्फत mhasla तालुक्यातील नागरिकांचे ऑनलाईन प्लस ऑफलाईन पूर्ण पाठपुराव्यासहित ही pm kisaan yojana चालू केली जाईल. अर्थातच याच्यामध्ये शासनाच्या अटीनुसार, शासनाच्या वेळेनुसार, शासनाच्या टायमानुसार ही आपली योजना होणार आहे. होणार, 100% होणार. काहींचे ज्यांचे सप्तरंगी मार्फत आपल्याकडे पूर्ण यादी आहे, आपण नक्कीच त्या त्या व्यक्तींना संपर्क करणार आहोत ज्यांचे रजिस्ट्रेशन गेल्या 2-3 वर्षामध्ये झालेले आहेत. आपल्याकडे पूर्णपणे यादी आहे, तर त्यांनी काळजी करू नये. तुमचे आपले जे फेरफारसुद्धा आहेत ते सुद्धा आपल्यामार्फत काढले जाणार आहेत. त्यांच्यासाठी ही खूप छान गोष्ट आहे, कारण का फेरफार काढण्यासाठी माणसाला बराचसा खर्च होऊ शकतो. जे मुंबईला आहेत, गावी मुंबईला वगैरे आहेत किंवा इतर तालुक्यात आहेत, त्यांच्यासाठी तालुक्यामध्ये जाणं आणि फेरफार काढून घेणं हे थोडंसं कुठेतरी अवघड होईल, खर्चिक होईल. परंतु आपण नशीबवान आहात, सप्तरंगी आपलं रजिस्ट्रेशन झालेलं ते प्रोसेस आपण केलं होतं. अर्थात ते रिजेक्ट झालेले आहेत बऱ्याच जणांचे, कारण की ती टर्म्स कंडिशन शासनाने बदलल्यामुळे सर्वांचे ते रिजेक्ट करण्यात आले आहेत. पुन्हा ते सबमिशन करायचे आहेत. त्यामुळे आपण निष्काळजी, कोणतीही काळजी करू नये, आपले सर्व सबमिशन होणार आहेत. त्याचप्रमाणे नवीन व्यक्तींनीसुद्धा आपण आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.